नमस्कार. आज वार आहे रविवार, दिनांक आहे 25/1/2026. आज दिवसाची सुरुवात थोडी वेगळी झालेली आहे. सकाळी पहाटे 4 वाजता एक अपघात झालेला आहे दोन वाहनांमध्ये, कार होत्या दोन्ही. त्यानंतर एक 5 वाजता एक ट्रक पलटी झालेला आहे. सुरुवातच थोडीशी या अपघातानं झालेली आहे. बघूया आता दिवस कसा जातोय ते. नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी बोगद्या रोडवरती. या ठिकाणी एक टेम्पो पलटी झालेला आहे. मातीचा रोड असल्यामुळं, अरे हा कंटेनर आहे, मातीचा रोड असल्यामुळं हे जमलं. जर वरचा नवीन टनल असता तर डायरेक्ट स्क्रॅप.
ब्रेक फेल होगा ऊपर से.
अरे बाप रे बाप, इसका दड़ी किधर है? डबल दड़ी का है क्या?
क्या है ना?
डबल दड़ी जी.
हाँ, डबल थोड़ी का.
नहीं, डबल दड़ी है.
क्या है ना, इधर जगह कम पड़ जाता है, टू लाइन का इधर टू लाइन हो जाता है, टू लाइन करा गाड़ी
अरे इसको पकड़ने के लिए उसका ये निकला है, जो क्या बोलते हैं, जॉइंट है ना, जॉइंट से लाइन के निकला है।
नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी नवीन रोडच्या बाजूला. भविष्यात वरून जवळजवळ 250-300 हाईटवरती ह्या गाडीची अशी परिस्थिती काय होईल? हे ठीक आहे, रस्ता हा मातीवरती आहे म्हणून, पण भविष्यात यापेक्षा भीषण अपघात होणार. गाडीसहित माल व जीवितहानी होण्याची शक्यता जास्त प्रमाणावर राहू शकते. नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी नवीन टनल रोडवरती. या ठिकाणी हा जुना टनलचा रोड आहे, हा जमिनीवरती आहे आणि हा पूर्णतः हवेमध्ये आहे. हा जमिनीवरती असल्यामुळे एक फायदा होतोय. ही गाडी इकडं झाडावरती घातली होती, झाड पण तुटलेलं आहे. व इकडं या गाडीचा ही झालेला आहे ॲक्सिडेंट. ड्रायव्हर किरकोळ जखमी आहे, त्याला दवाखान्यात पाठवलेलं आहे. त्यांच्या एक्स्ट्रामध्ये दोन गाड्या देखील येऊन थांबलेल्या आहेत. हे जमिनीवरती रस्ता आहे म्हणून हे जमलं. आता ह्याला बघा हाईट किती आहे, तर भविष्यात काय परिस्थिती असू शकेल या रोडवरती. नमस्कार, आपण आत्ता आहोत धोम बलकवडी कॅनलवरती. कॅनलला पाणी भरपूर प्रमाणावरती चालू आहे.
आणि या ठिकाणी हा कंटेनर ट्रकचा अपघात झालेला आहे. या ठिकाणी एक लिंबाचं झाड होतं, त्या झाडावरती त्यांनी घातली, परंतु ते झाड पूर्णतः तुटून गाडी पुढे जाऊन पलटी झालेली आहे. धडीची चाके, पुढची चाके तुटलेली आहेत, आपण पाहू शकताय. आता हे जमिनीवरती होतं म्हणून हे शक्य झालं. यामध्ये ड्रायव्हर किरकोळ जखमी आहे.
चक्का का सब लिया ना.